पंढरपूर तालुक्यातील आंबे या गावामध्ये एका विवाहित गर्भवती महिलेचा संशयास्पद मृत्यू झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. त्यामुळे या महिलेचा घात की अपघात अशी उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे. रुपाली सुरेश खोडके वय 30 असे मृत विवाहितीचे नाव असून हिचे सुरेश खोडके याच्यासोबत 10 वर्षापूर्वी लग्न झाले होते. या दोघांना एक मुलगा आणि एक मुलगी अशी दोन अपत्य आहेत. काल दुपारी 1 ते 2 वाजण्याच्या सुमारास या नवरा बायकोचे भांडण झाले होते. त्यावेळी रुपालीची सख्खी बहीण सोनाली शेखर अडसूळ हिला मोबाईलवरून अर्जंट मला घ्यायला ये असे बोलली आणि फोन कट केला. त्यामुळे परिस्थितीचे गांभीर्य ओळखून सोनाली हिने आपल्या दुचाकीवरून आंबे गावातील सुरेश खोडके यांच्या घरी पोहोचली. तिच्या घरी येण्यापर्यंत रुपाली ही बेशुद्ध अवस्थेत दिसून आली. रुपालीला घेऊन तिची बहीण सोनालीने पंढरपुरातील खाजगी हॉस्पिटल गाठले, पण डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. हे झालं पोलीस स्टेशनपर्यंत दाखल होईपर्यंतचा घटनाक्रम. कारण आता सुरू झालाय तालुका पोलिसांचा तपास सुरू. कारण सुरेश खोडके यांच्याकडून सांगण्यात आलं की रुपालीने गळफास घेतला होता, तर तिचीच लहान मुलीनं पोलिसांना सांगितलं की आईला वडिलांनी मारलं होतं. तर तिची बहीण सोनालीचं म्हणणं आहे की तिला विषारी औषध पिल्याने तिचा मृत्यू झाला आहे. त्यामुळे तालुका पोलिसांसमोर या संपूर्ण घटनाक्रमाच्या अनुषंगाने तपास करण्याचे आव्हान उभारले आहे. S prime न्यूजची टीम घटनास्थळी पोहोचली असता त्यावेळी असे समजते की रुपाली आणि सुरेश या नवरा बायकोमध्ये मागील अनेक दिवसापासून चारित्र्याच्या संशयातून वाद होता. त्यामुळे रुपाली ही मागील 1 वर्षापासून नवऱ्याला सोडून मुलीला घेऊन तिच्या सख्या बहिणीकडे राहत होती. खरं तर रुपाली ही सुरेश घोडके यांच्या सख्या मामाची मुलगी असल्यानं मुलं मोठी होऊ लागली आहेत, यासाठी एक पाऊल मागे घेऊन पुन्हा संसाराचा गाडा चालू करावा यासाठी नातेवाईकांच्या प्रयत्नाने नवरा बायकोचे वाद मिटवले गेले. पण खरा वाद मागील आठवड्यापासून सुरू झाल्याचं समजतंय. रुपाली ही गर्भवती असल्याचं निदर्शनास आलं आणि सुरेश घोडके या नवऱ्याच्या मते तिला घरी आणून आणि तिचा वाद मिटवून फक्त 28 दिवस झाले आहेत आणि ती 1.5 ते 2 महिन्याची गर्भवती कशी असू शकते? या गोष्टीमुळेच दोघांमध्ये वाद सुरू झाला होता आणि या वादातून तिच्या मृत्यूची माहिती समोर आली आहे. त्यामुळे या संशयास्पद मृत्यूचे गूढ उकलण्याचे काम सध्या तालुका पोलीस करत असल्याचं समजतंय. आता हा संपूर्ण प्रकार शवविच्छेदन अहवाल आल्यानंतरच दिसून येणार आहे.